नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दर्शक, आज पंढरपूर तालुक्यातील भाळवणीतील असणारा sahakar_shiromani Vasantrao Kale सहकारी साखर कारखाना या कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली आणि ही सर्वसाधारण सभा अतिशय महत्त्वाची ठरणार होती, कारण आजच्या या सर्वसाधारण सभेमध्ये जो काही बोत्रे पाटील यांचा ओंकार शुगर ग्रुप आहे, या ग्रुपच्या माध्यमातून तो कारखाना भाडे तत्वावरती किंवा सहयोगी तत्वावरती हा कारखाना त्यांना चालवायला द्यायचा की नाही या संदर्भातली चर्चा आज या संदर्भात होणार होती. की खरं तर सभा खूप वादळी होईल का काय, त्यामध्ये भांडण होतील का काय, अशी चर्चा तालुक्यामध्ये होती. मात्र कल्याणराव काळे यांनी त्यांचं कौशल्य वापरून त्यांच्या सर्व सहकारी माध्यमातून ही सभा जेवढी अशी वादळी होईल असे वाटत होती त्यापेक्षा त्यांच्या कौशल्यावरती कल्याणराव काळे यांनी सभा तारून नेली. त्यांनी जे काही प्रश्न मांडले होते ते ठराव सभासदांनी त्यांना मंजुरी दिली. त्या सगळ्यांमध्ये या संघर्ष समितीच्या माध्यमातून जे काही दीपक पवार हे हा कारखाना वाचवण्यासाठी जे गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न करतात, त्यांनी जवळपास तब्बल 12 प्रश्न सगळे विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं कारखाना प्रशासन, चेअरमन, संचालक मंडळ यांनी त्यांचा प्रयत्न केला. एकंदरीत हे सगळं होत असताना सभा झाली, तो कारखाना बोत्रे पाटील यांना देण्याचं ठरलं. हे सगळं देत असताना कल्याणराव काळे यांनी त्याचं विश्लेषण करत असताना सांगितलं की हा कारखाना आपण का देतोय, तर कारखान्यावरती कर्ज काढायला जो काही उतार आहे त्या उतारावरती जागा शिल्लक राहिली नाही. अशा पद्धतीचं आहे की गेल्या 20-25 वर्षापासून चेअरमन कल्याणराव काळे हा कारखाना चालवतात, मात्र त्याच्यामध्ये कुठेतरी सातत्याने अपयश येतंय, शेतकरी आर्थिक संकटामध्ये होतोय आणि यावरती उपाय म्हणून काय करता येईल, तर हा कारखाना सहयोगी तत्वावरती बोत्रे पाटील यांना भाड्याने द्यायचं त्यांना सांगितलं. आणि पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी कल्याणराव काळे यांनी जे काही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की कारखाना बोत्रे पाटलांना दिल्यापासून मला सुखाची झोप लागते आणि ह्या संदर्भात त्यांचे वक्तव्य होत असताना अनेक चर्चा झाल्या. आज सभा झाली, सभेमध्ये अनेक ठराव मंजूर झाले आणि हे सगळं होत असताना ही आजच्या सभेनंतर sahakar_shiromani Vasantrao Kale जे काही चेअरमन आहेत कल्याणराव काळे यांचे बंधू असणारे समाधान काळे यांची पोस्ट मात्र त्यांनी एक पोस्ट सोशल मीडियावरती केली की वसंतदादांनी हाडाची काडे करून रक्ताचं पाणी करून कारखाना शेतकऱ्यांसाठी काढला आणि तो आपण भाडेतत्वावर देत असताना भाडेतत्वावर चालवायला दिलाय, यात कसला आनंद आलाय, ही आपल्या सर्वांची नामुष्की आहे, कृपया आनंद साजरा करू नका. अशा संदर्भातला त्यांचा तो मेसेज काही कार्यकर्त्यांसंदर्भात की ज्यावेळेस जी सभा सर्वसाधारण सभा झाली आणि त्या सभेमध्ये कल्याणराव काळे यांचे जे काही ठराव ते मंजूर झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी कदाचित आनंद साजरा केला असेल, मात्र या सगळ्यांकडे अंतर्मुख होऊन गांभीर्यानं पाहून जे काय समाधान काळे यांची पोस्ट आहे ती पोस्ट अतिशय महत्वाची ठरते की आपल्या सर्वांची ही नामुष्की आहे, तर नेमकी ही नामुष्की कुणाची आहे हा प्रश्न कुठेतरी विचार करण्यासाठी खरं तर महत्वाचा आहे. कारण गेल्या 25 वर्षापासून हा सहकारी साखर कारखाना ज्या ज्या वेळेस येतोय त्या त्यावेळेस तो कारखाना अडचणीमध्ये आहे सांगितलं जातं. मग संचालक मंडळाचे असतील आणि या सगळ्यांचं खापर ज्यावेळेस ते स्पष्टीकरण कल्याणराव काळे देतात त्यावेळेस ते म्हणतात की ज्यावेळेस कारखान्याला पैसे मिळाले जातील त्या त्यावेळेस विरोधकांनी त्यामध्ये आडकाठी आणली आणि विरोधकांमुळेच आज कारखाना अडचणीत येतोय हे सातत्याने सांगायला गेले. आणि हे अनेक नाही, अनेक गेल्या वर्षापासून ते सातत्यानं सांगतायत. मात्र आज हा जो कारखाना आहे तो कारखाना बोत्रे पाटलांकडे चालवायला दिलाय तो सहयोगी तत्वावर दिलाय. या सगळ्यांकडे मात्र समाधान काळे हे अतिशय गांभीर्यानं पाहतात आणि ते सांगतात की दादांनी जो शेतकऱ्यांसाठी हा कारखाना उभा केलाय आणि तो दादांचं कर्तृत्व, दादांचा वारसदार सांगत असताना हा कारखाना भाडेतत्वावर आपण चालवायला दिलाय, हे आपल्या सर्वांची नामुष्की आहे. त्या सर्वांमध्ये हा नेमका आता कोण येणार हा खरं तर प्रश्नचिन्ह आहे. सहयोगी तत्वावरती कारखान्यात भाडा दिलं तर कल्याणराव काळे सांगतात की सभासदांसाठी दिलाय, शेतकऱ्यांचं हित जोपासण्यासाठी दिलाय, शेतकऱ्यांचे पैसे आम्हाला द्यायचे आहेत, बँकांचे पैसे द्यायचे आहेत, देणे द्यायचे आहेत, म्हणून आम्ही हा कारखाना दिलाय. मात्र हा कारखाना दिल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये आनंद साजरा करू नका असा संदेश मात्र समाधान काळे यांनी देत असताना सर्वच दादांचे वारसदार असतील, कार्यकर्ते असतील, यांना कुठतर अंतर्मुख करायला लावले, कारण यावरती आपल्या सर्वांची नामुष्की आहे असं म्हणत त्यांचा नेमका रोख कोणावर आहे हेच आपल्या पुढच्या काळामध्ये आपल्याला ते पाहावं लागणार आहे. दर्शक हो, हा कारखाना सहयोगी तत्व दिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, हा देणं योग्य आहे की अयोग्य आहे? कारखान्याची आजपर्यंतची वाटचाल तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीपसह बालाजी फुगारे, Parivartan News, Pandharpur.